नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मालाची गाडीची वाट बघतोय, आता येईल मला एशियन पेंटची, तर दाखवतो तुम्हाला सगळे प्रोसेस वगैरे कसं असतं. थोडीफार वॉलपुट्टे वगैरे काही मटेरियल आहे आपला त्यामध्ये, आणि उतरून घेऊ, दाखवतो. आपला कल्लू आम्हाला हा उतरवणार आहे गाडी आज. हात कर रे, नमस्कार कर. हां, ए अरे कुठे आहे मालाची गाडी? अटकली ती तिथं. जा बरं घेऊन ये बरं दादा, अय घेऊन ये गाडी. हे आपलं शॉप आहे. बस बस बस, लय दाबून लावली गाडी.
गाडी लागली होती, गाडी गाडी डायरेक्ट अटकली.
मग त्या बिलाचा व्हिडिओ हो आता यूट्यूबवरच घेऊन टाकतो.
अच्छा अच्छा, मला वाटतं काही
नाही, दुसरं काय करणार आहे आपल्या आयुष्यात, दुसरं आहे तरी काय. चल रे उघड पटकन गाड्या. इथंच ठेवतो, तीनच इथे.
ही बाई गाडी.
कोणतं कशाला?
दोन्ही सारखं नावाचा गाठ.
अरे त्याची अडचण नाही येणार काय? सरळ टाक. बसेल काय एखादा? काय रे? एक टाक.
नंतर नंतर लावून घेऊ आपण ते, सध्या काय उतरून आता. हे बघ, याच्यावर ठेव. ते इकडे मी ठेव, ठेवू का? घे. माल वगैरे उतरून जेवण वगैरे झालेलं आहे मित्रांनो. तर आता काही गिरायक वगैरे नव्हतं, तो आलो आमच्या ओम शेटकडं. लपताय ते, लाजताय जरा. काय प्रॉब्लेम आहे त्यांचा माहीत नाही मला. पण हे बाई, ओम शेट आहे आमचे, जरा आवरताय ते दुकानामध्ये. तर बाहेर गेलेले होते, आले ते, थांबता का नाही माहीत नाही, थांबले वाटतं. हां, थांबले थांबले. आम्ही मोठे माणसं म्हणतो त्यांना. चहा सांगितलेलं होतं आमच्या खंडू शेटला, पण काय अजूनही चहा आहे ना.
काय करतो?
फेमस पर्सन आहे आमच्या चौकातले हे खंडू. तर 7 वाजले मित्रांनो, एंड ऑफ the day. चाललो आता दुकान बंद करून. फक्त एवढी एक बकेट साईड डिलिव्हरी द्यायची आता, अपेक्षाही नाही. तर चला जाऊ.